हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मी ना घरीच पेडिक्युअर कसं करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यात पहिले एका बकेटमध्ये ना मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना एक शॅम्पू टाकते, कुठलाही घेतला चालेल. इथे माझ्याजवळ हे सनसिल्कचा होता तर तो मी टाकला आहे. आणि त्यानंतर थोडंसं कंडिशनर टाकते आणि अर्धा लिंबू टाकते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे ना माझ्याजवळ गुलाबाचे फुलं होती बाहेर आलेली, त्याच्यामुळे मी ती पण टाकली. नाही टाकली तरी चालेल. आणि तुम्हाला जर टाकायचंच असेल आणि गुलाबाची फुलं नसतील तर तुम्ही जे गुलाबजल असतं ते टाकायचं आहे. आणि आता मस्तपैकी या पाण्यामध्ये ना दहा मिनटं पाय टाकून बसायचं आहे. या पाण्याने ना आपली बऱ्यापैकी जी डेड स्किन असते ती रिमूव्ह होण्यास मदत होते. आरू ना सारखं माझ्याकडे बघत होता की हे नेमकं काय करते असं, पण शेवटी तो खुर्ची घेऊन आलाच बरोबर बसायला माझ्याजवळ. त्याला पण आहे ना माझ्यासारखं असं पाण्यात पाय बुडवून बसायचं होतं, पण त्या पाण्यामध्ये ना थोडा फेस होता ना म्हणून तो थोडा घाबरत होता पाय टाकायला आणि फक्त माझ्याजवळ येऊन बसला नुसता आणि गप्पा मारत होता. बरं, तर आता पायांना स्क्रब करण्यासाठी मी इथे दोन चमचे घेतलेला आहे बेकिंग सोडा आणि अर्धा लिंबू. आता पायांसाठी ना मी एक मास्क बनवून घेते. त्याच्यासाठी ना एका वाटीमध्ये अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. त्याच्यामध्ये टाकते थोडीशी हळद, एक चमचा बेसन. अगोदर हे कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याजवळ जर गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका. माझ्याजवळ तर गुलाबजल नव्हतं म्हणून मी पाणीच टाकलं. आणि याला ना असं एक आपलं फेस पॅक कसा असतो तसं पॅकसारखं तयार करून घ्यायचं आहे घट्टसर. आणि आता थोडीशी याच्यामध्ये टाकते कॉफी पावडर, याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबू आणि सोड्याने ना पायांना आणि नखांना व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. याच्याने आपली जी डेड स्किन असते ती निघते, आपली जी नॅचरली त्वचा असते ती रिड्यूस होण्यास मदत होते. आणि निंबूने ना जे आपली नखं वगैरे पिवळी झालेली असतात, नखांना पोषण नसतं, तर निंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतो, त्याने पण आपली नखं वाढण्यास मदत होते आणि जो नखांना पिवळेपणा आलेला असतो तो पण घालवण्यास मदत होते. ऑब्व्हियसली निंबूमध्ये व्हिटॅमिन सी आहे, त्याच्यामुळे माझी जोडवी पण उजळून निघालेली आहेत. तर आता स्क्रब करून झाल्यानंतर यांना पायांना व्यवस्थित धुवून घेते. आणि आता पाय पूर्णपणे कोरडे झाल्यानंतर जो आपण मास्क तयार केलेला होता तो पायांना लावून घेते. आणि याच्यामध्ये ना आपण हळद टाकली आहे. हळदमध्ये अँटी प्रॉपर्टीज असतात, त्याच्यामध्ये आपण कॉफी पण टाकलेली आहे, ती आपल्या स्किनला एक्सफोलिएट करते. हे लावताना ना आपल्या पायांची आपल्याला मसाज पण करायची आहे. त्यानंतर याला दहा मिनटं सुकू द्यायचं आहे. तर आपण आपल्या चेहऱ्याची काळजी घेतो तसंच आपण आपल्या पूर्ण बॉडीची, पायांची पण काळजी घेतलं पाहिजे. मिनटं झाल्यानंतर गार पाण्याने पाय धुवून टाकायचे. आणि आता ना मी एक नेल कटर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना आपल्याला असं नखांची घाण काढण्यासाठी टूल्स दिलेले असतात, त्याच्याने आपली जे नखांची घाण असते ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. जी आपल्या नखांच्या आतमध्ये घाण फसलेली असते ती आपल्याला व्यवस्थित काढता येते याच्याने. आणि परत एकदा आपल्या पायांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि एका कोरड्या कपड्याने ना आपले पाय पुसून घ्यायचे व्यवस्थित. आता आहे ना मस्तपैकी नेलपेंट लावून घेते. माझ्याकडे ना ही पिस्ता कलरची होती तर मी तीच लावली. नेलपेंट सुकल्यानंतर ना लगेचच मी टॉप कोट लावून घेणार आहे. टॉप कोटने ना एक आपल्या नेल्सला शायनिंग येते, आपली जी नेलपेंट असते ती लॉंग लास्टिंग राहते.
एकदम जोराने पाऊस सुरू झाला. आता बाकीचे कपडे काढले, त्या साईडने होती पण इकडं काही पाऊस लागत नाही, त्याच्यामुळे हे काही काढले नाही.
आणि आरूला झोपत होते पण तोही उठून येऊन लागला. तर आता आहे ना पाऊस पण बंद झालाय आणि आरू पण काही झोपत नाही, तो इकडे येऊन बसला खिडकीमध्ये खेळायला. आणि चहा प्यायचं मन होत होतं पण म्हटलं चहा तर काही घेत नाही, काय बनवावं, तर म्हटलं आता कोल्ड कॉफीच बनवते. आणि आरूला पण कधी मी दिलेली नाही आहे, फर्स्ट टाइम देते, सो त्याची पण रिॲक्शन बघायची मला. तर चला तर मग cold coffee बनवते. तर आता ना मी कॉफी बनवण्यासाठी ना ही छोटी येते कॉफीची कॉफीचं पाकिट ते घेतलेलं आहे दोनवालं. आता आमच्या घरात ते जास्त कोणी कॉफी पित नाही आणि मी आणून ठेवते कशासाठी, चेहऱ्याला लावण्यासाठी किंवा कधी आपली कुठली रेमेडी असली त्याच्यासाठी. सो आज त्यातलंच एक घेतलंय मी आणि आज बनवते cold coffee. अगोदर एक रुपयालाच यायचा आणि आता किती दोनला झालं, दिवसेंदिवस महागाई वाढ वाढत चालली. आणि याच्यात आहे ना साधारण एकच चमचा निघतो फक्त, हा जो आपला पोह्याचा चमचा असतो तेवढेच निघते. आणि आता दोन चमचे मी साखर घेते आणि याला आहे ना मस्तपैकी थंड पाण्यानेच फेटायचं आहे. दोन चमचे साखर घेतली आहे, टाकून देते. एक चमचा मी याच्यात घेतलेला आहे कॉफी पावडर आणि दोन चमचे घेतली साखर. आता याच्यात आहे ना थोडं थोडं पाणी टाकते. आता पहिले ना एक चमचा टाकलाय, दोन चमचे आणि नंतर तीन चमचे, तीन चमचे पाणी टाकलंय. त्याला ना चांगलं फेटायचंय, असं पूर्ण ते काय म्हणतो नाही का असं झाग येईपर्यंत ना पूर्ण फेटायचं. आता माझ्याकडे तर ते एक आहे ना कॉफी फेटायचं सेपरेट ब्लेंडर येतं, तर त्याच्याने फेटलं तर लवकर होईल, पण हे हाताने वेळ लागतो. आता माझ्याजवळ ते नाही, मग मी हातानेच करते. आणि हे ना वाटीमध्ये किंवा कपात फेटलं तरी चालेल, पण मग ग्लासमध्ये ना व्यवस्थित असं फेटता येतं चम्मचने, त्याच्यामुळे मी ग्लास घेतलाय. नाही तर आपली छोटी वाटी वगैरे असते किंवा आपलं चहा पिण्याचा कप असतो ना त्याच्यात जरी फेटलं तरी चालेल, पण मग ग्लासमध्ये व्यवस्थित हे करता येतं, मिक्स करता येतं आणि उडत नाही मेन म्हणजे, त्याच्यामुळे मी ग्लास घेतलाय. हात दुखायला आला कॉफीसाठी, हात दुखायला आला माझा डायरेक्ट. तर आता आहे ना फायनली फेटून घेतलंय, तुम्हाला दाखवते मी. हे बघा कसं झालेलं आहे, हे बघा हे असं असतं, या कन्सिस्टन्सीचं हवं. तर आता आहे ना दोन काचेचे ग्लास घेतले, त्याच्यात टाकते मस्तपैकी. तर आता आहे ना पहिले ग्लासमध्ये ना दूध टाकून देते, तिकडे सर थोडं थोडंच टाकते, नाही तर आरू पिणार नाही वगैरे. सो आता यांच्यामध्ये जी कॉफी आपण फेटून घेतली ती याच्यामध्ये टाकते. एक चमचा याच्यात आणि एक चमचा त्याच्यात. सर. आणि माझ्याकडे ना कोको पावडर पण आहे, सो आता ती पण थोडी टाकते वरून, असं दिसतं छान म्हणून, बाकी काय नाही.
ती पडना झाली. तर आता आहे ना आमची मस्तपैकी cold coffee रेडी झालेली. पहिले आरूला देते मिक्स करून, मिक्स करून घेते. पी हळूच हळूच. कशी आहे? हा कशी आहे? छान आहे. पी मग, थांब मिक्स कर. सो आता मी ट्राय करून बघते. मस्त झाली, खूप मस्त झाली. इकडे कर, खूप मस्त झाली, खूप मस्त झाली. सेम ते अमूलची बॉटलमध्ये भेटते ना, सेम तशी लागते. फक्त त्याला आहे ना आपली साखर जी असते ना आपण टाकलेली, थांब थांब मी सांगते, तू तू नंतर सांग. ती साखर जी असते ना ती विरघळेपर्यंत चांगलं फेटायचं, म्हणजे असं साखर त्यात दिसलीच नाही पाहिजे एवढं. आणि आपण ज्या वेळेस त्याच्यात पाणी टाकतो ना त्याचा कलर असा काळासारखा आणि चॉकलेटीसारखा असतो, तो पूर्ण असा आहे ना म्हणजे काळ्या रंगाचं लिक्विडवरून ते डायरेक्ट असं क्रीमी कलरचं लिक्विड बनतं, तोपर्यंत फेटायचं त्याला, असं क-, असं क्रीम सारखं बनतं ते डायरेक्ट. फेट त्याला पण माझ्यासारखं करायचं. आणि लास्ट टाइम मी ना कॉफी कधी पिली होती ते सांगते, cold coffee नाही फक्त कॉफी. तर याच्या वेळेस माझी डिलिव्हरी झाली होती, तर त्यावेळेस आहे ना पहिला दिवस सीझरचा होता, त्याच्यामुळे डॉक्टर म्हटले होते की डोक्याला उशी घ्यायची नाही, आणि त्याच दिवस मी नव्हती घेतली. आणि माझं असं ना उशी घेतल्याशिवाय झोपच येत नाही, तर मी दुसऱ्या दिवसापासून उशी घ्यायला लागले डोक्याला आणि झोपायला लागले. पण त्याच्या एक दीड तासानंतर असं भयंकर डोकं दुखायला लागलं की विचारू नका, म्हणजे खूप जास्त. मग त्यांनी ना गोळ्या वगैरे नव्हत्या दिलेल्या मला, तर ते त्यांनी ना त्यावेळेस मला अशी कडक कॉफी प्यायला लावली होती, एकदम गरम उकळी उकळ म्हणजे अशी उकळती जी कॉफी असते ना ती प्यायला लावली होती. तर ती कंटिन्युअसली मी ना दिवसात जवळजवळ तीन चार वेळेस पिली होती, जास्त पण कमी नाही. तेव्हा तेव्हा कुठे माझं ते डोकं दुखायचं कमी व्हायला लागलं. म्हणजे जो-, जोपर्यंत घरी माझी सुट्टी होत नाही तोपर्यंत इतकं भयंकर दुखायला लागलं होतं ना खूप जास्त. त्यानंतर मी ना कधी आजारी पडले ना मला भीती वाटते कधी उशी घ्यायला की परत डोकं दुखायला लागेल की काय म्हणून. त्याच्यामुळे मी जेव्हाही आजारी पडले ना मी शक्यतो उशी घेतच नाही, अशीच खाली झोपते बिना उशीची. आणि आरूची रिॲक्शन बघून मला असं वाटतं ना की त्याला पण खूप जास्त आवडली. आवडली बाबू तुला? आ छान होती, आवडली त्याला पण. मग आता तो एवढा नाही पिऊ शकला, तरी मी अर्धे अर्धेच कप भरले होते. म्हटलं आता त्याची रिॲक्शन कशी, आता मी तर पिली होती अगोदर, पण मग तो फर्स्ट टाइम पित होता म्हणून मी थोडे थोडेच कप भरले, ग्लास भरले, पण पिला बऱ्यापैकी आवडलं त्याला.
आवडलं. कसं करतो? खूपच छान आहे, खूपच छान आहे. आरू ना तिकडे बसलाय, कॉफी वगैरे पिऊन झाली त्याला तर खूप जास्त आवडली. आणि घराचं ना पावसामुळे बंद होतं, पण मग परत चालू झालं, ते आवाज वगैरे येतोय. आणि आज आहे ना माझी फरशी पुसायची राहिली, सो आता मी ती फरशी पुसून घेते. पाडलं पाणी पण, पोर असल्यावर घरात असंच होतं, नुसतं काही सांडवून सांडवून. मी पाणी सांडलं तिथे. आणि आता फरशी पुसून घेते मी, फरशी पुसायची राहिली त्याच्यामुळे. सो चला, फायनली फरशी पुसली गेली. इकडचं घर आहे ना खूप जास्त मोठं आहे. आमचं नाशिकचं घर आहे ना खूप छोटं आहे, म्हणजे दोनच रूमचं आहे. म्हणजे इकडच्या घराला जेवढं मला फरशी पुसायला वेळ लागतो ना तेवढं आमचं नाशिकचं घर आहे ना ते मी जवळजवळ चार पाच वेळेस पुसून एवढं छोटं आहे. आणि इकडचे फरशी पुसायला खूप वेळ लागतो, कारण खूप मोठे मोठे रूम आहेत. तुम्ही पाहिलंच असेल, खूप मोठे मोठे रूम आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागतो. आणि आरूला सांभाळून तर मग खूपच मुश्किल आहे. ते सारखं पाय उमटवत असतो तो, फरशी पुसली का सारखं पाय उमटवतो असं आहे. आणि आता तो पण खूप जास्त चिडचिड करतोय, आता त्याला झोपवते फायनली. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया असंच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.